नमस्कार. त्या दिवशी म्हणजे आतापर्यंत आठ दिवस अगोदर अ, ग्रामपंच अ, इथे पी एस सी मध्ये तिथे आम्हाला कळ कळून आलं की आठ पेशंट एकाच कुत्र्याने चावलेले पेशंट, म्हणजे आठ लोकांना. तर हे खूप गंभीर विषय आहे आणि ह्या विषयावरती आम्ही चर्चा केली आणि त्या दिवशी सर स्वतः तिथे जाऊन आले. तर आम्ही बसून चर्चा केली की ह्याच्या पुढे आपल्याला काय करायला पाहिजे, कारण की जोपर्यंत आपण त्याचा मार्ग शोधणार नाही तोपर्यंत आपण त्याला काही करू शकणार नाही. अ, चंद्रकांत राऊत म्हणून सर आहे, जे एन I चे व्हायरसेस वगैरे जे त्यांच्याकडे सर्व आहे, तो आपण त्यांना भेटून आम्ही आज इथे निर्णय घेतला की पुढे आपल्याला काय काय करता येईल, तो आपण चंद्रकांत सर राऊत म्हणून आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर चंद्रशेखर राऊत. मी राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्था पुणे इथून रिटायरमेंट घेऊन अ, काही ठिकाणी काम केलेलं आहे. जिथं प्रत्यक्ष D Y Patil medical college आहे तिथे प्रत्यक्ष मी काम केलेलं आहे. कोरोनाच्या काळामध्ये विषाणू निदानाचं काम केलेलं आहे. जी काही अजून पाळीव कुत्री आहेत त्या पाळीव कुत्र्यांच्या मार्फत सुद्धा रेबीज नावाचा आजार होऊ शकतो, तर ही ना नाही व्हायला पाहिजे किंवा त्याचा प्रतिबंध व्हायला पाहिजे म्हणून त्यासाठी इम्युनोग्लोब्युलिन औषध उपलब्ध आहे की जे लगेच द्यावे लागतं. ही इम्युनोग्लोब्युलिन लस जी आहे ती महावीर हॉस्पिटलमध्ये उपलब्ध झाल्यानंतर बाकीचे पी एच सी जे आहेत ते त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांना उपलब्ध करून द्यायची जबाबदारी mahavir hospital करून घेते.
प्रथमतः ज्या दिवशी कामशेत शहरामध्ये एकाच दिवशीच आठ जणांना पिसळलेले कुत्रं चावलं, त्याच्यानंतर काही लोकांना पुण्याला रिफर करावं लागलं होतं. तर त्या त्या अनुषंगाने मी सरांपर्यंत ती माहिती पोहोचवली. त्या शहरामध्ये होणाऱ्या दुर्घटना ही मी त्या दिवशी सांगितलं होतं किती गांभीर्याची गोष्ट आहे. तर ही गांभीर्याची गोष्ट कुठेतरी इथं थांबवावी आणि पेशंटला भविष्यात रेबीस या कारणामुळे दगावू नये म्हणून सरांनी तत्परता करत आपल्या महावीर हॉस्पिटलला ती अवेलेबल करण्याचं त्यांनी वचन दिलेलं आहे. तर ते त्यांच्या मार्फत आपल्या महावीर हॉस्पिटलमध्ये इम्युनोग्लोबिनचे इंजेक्शन आपल्याकडे अवेलेबल करणार आहे. कारण वॅक्सिनचं इंजेक्शन प्रत्येक कामशेतच्या प्रत्येक मेडिकल स्टोर्समध्ये अवेलेबल आहे, पण वॅक्स इम्युनोग्लोबिन नाही आहे. तर ते अवेलेबल करण्याची जबाबदारी त्यांनी घेतली. त्याच्यामुळं जर कुत्रं चावल्यानंतर जे इम्युनोग्लोबिन इंजेक्शन द्यायची गरज पडल्यास आजूबाजूचे कोणत्याही खेडेगावातला माणूस आला किंवा आजूबाजूच्या शहरातला माणूस आला तरी आपल्याकडे ते अवेलेबल होईल अशी एक शब्द सरांनी आम्ही आम्हाला दिलेला आहे. तर आम्ही ते अवेलेबल करू आणि त्या माध्यमात पी एस सी असेल, आर एच असेल, या लोकांनी पण भविष्यामध्ये त्यांना गरज पडल्यास त्यांनी इथे रिफर केलं तरी चालेल.